पाहत आहात Bhagirath Raja twenty four.
घुसखोरी रोखण्यासाठी केले रस्ता रोको आंदोलन. तहसीलदारांच्या उपस्थित दिले मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन. आर्णी सय्यद अक्रम. आर्णी तालुक्यातील सकल आदिवासी समाजाच्या वतीने आदिवासी समाजातील धनगर समाजाची होणारी घुसखोरी थांबविण्यासह विविध मागण्यासाठी आर्णी शहरानजीक असलेल्या येरमे पेट्रोल पंप समोर सोमवार दि तीन शून्य सप्टेंबर रोजी एक वाजता दरम्यान रस्ता रोको आंदोलन केले. सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या धनगर आदिवासी समाजाच्या आरक्षणाबाबत सुरू असलेला वाद सोडवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धनगर समाजाच्या पंढरपूर येथे सुरू असलेल्या उपोषणाला भेट दिली असता धनगर समाजाला आदिवासींचे आरक्षण देण्यासंदर्भात आश्वासित केले. यामुळे आदिवासींच्या भावना दुखावल्या गेल्याने धनगर आदिवासी आरक्षण वाद पेटला. दरम्यान आर्णी तालुक्यातील सकल आदिवासी समाजाच्या वतीने आर्णी शहरानजीक असलेल्या येरमे पेट्रोल पंप समोर सोमवार दि तीन शून्य सप्टेंबर रोजी एक वाजता दरम्यान रस्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनात जवळपास एक तास आदिवासी बांधवांनी आपल्या व्यथा मांडल्या, तर एक तास महामार्ग थांबल्याने महामार्गाच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. दरम्यान महाराष्ट्रातील धनगर जात असून आदिवासी ही जमात असल्याने धनगर समाज आदिवासीचे कोणतेही निकष पूर्ण करू शकत नाही, तरी महाराष्ट्रातील आदिवासी आरक्षणाच्या सूचीतील छत्तीस नंबरची जमात ओरान धनगड असून धनगर नाही तरी धनगर समाज धादात खोटा बोलत असून सरकारच्या डोळ्यात धूळ फेकत आहे, तरी धनगर जात ही आदिवासी नसून आदिवासींचे आरक्षण व सवलत धनगरांना देऊ नये. धनगर समाजाच या अभ्यासासाठी नेमण्यात आलेल्या टाटा या समाजशास्त्र संस्थेचा अहवाल जाहीर करावा. अधिसंख्य पदांमुळे रिक्त झालेल्या आदिवासींच्या बारा हजार पाचशे जागा तात्काळ भराव्या व आदिवासी पेसा सतरा संवर्गातील भरती प्रक्रिया तातडीने राबवावी अशा आशयाचे निवेदन तहसीलदार आर्णी यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनावेळी आर्णी तालुक्यासह शेजारील तालुक्यातील कैलास वड्डे, तुळशीदास मोरकर, योगेश तडसे, करण शेलकर, माजी आमदार राजूभाऊ तोडसाम, विष्णू उकंडेस आदिवासी बांधव व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी ठाणेदार केशव ठाकरे यांनी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवला होता.